नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत श्रीमंत आपलं सर स्वागत करत आहे. आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांचे दर पुन्हा एकदा कमी झालेले पाहायला मिळतात. तर आवक जे आहे ते दिवसेंदिवस आपल्याला वाढताना पाहायला मिळते, त्यामुळे पण आपल्याला दरामध्ये या ठिकाणी घसरण झालेली पाहायला मिळते. तर काही दिवसापूर्वी वीस ते बावीस रुपये विक्री होणारा बटाटा आज चौदा ते पंधरा रुपयाच्या दरम्यान या ठिकाणी आज पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आज पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः हा बारा रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये पुन्हा एकदा घसरण झालेली पाहायला मिळते. दिवसेंदिवस आपल्याला एक रुपयाने बटाट्यांचे दर घसरताना पाहायला मिळतात. आवकचा परिणाम असेल की त्याचबरोबर मागणी थोडीफार आपल्याला कमी पाहायला मिळते. तर चला पाहू की आज उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतो. तर इंदूर बटाट्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला काय बदल झालेला पाहायला मिळते. तळेगाव बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये पुन्हा एकदा तळेगाव बटाट्यांची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला परिणाम याचा दिवसेंदिवस आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यांसाठी साधारणतः चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाटा पाहायला मिळते. तर साधारणतः या बटाट्यासाठी चौदा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण आज पुन्हा एकदा झालेली पाहायला मिळते. तर दिवसेंदिवस आपल्याला बटाट्यांच्या दरामध्ये आपल्याला एक रुपयाची घसरण पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला बटाट्यांच्या दरावरती पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः बारा रुपयापासून आपल्याला विक्री होताना पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मार्केटमध्ये दिवसेंदिवस तळेगाव बटाट्यांची आवक होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरावरती देखील आपल्याला याचा परिणाम बटाट्यांसाठी पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, लहान साईजमध्ये देखील आपल्याला बटाटा पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये साधारणतः आठ रुपयापासून आपल्याला लहान साईजमध्ये बुगी साय बटाट्यासाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला पुन्हा एकदा घसरण झालेली पाहायला मिळते. इंदोर बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला आज बटाट्यासाठी पाहायला होते. क्वालिटी पाहू शकता. तर इंदूर बटाट्यांचे दर जे आहे ते थोडे स्थिर असलेले पाहायला होतात. मार्केटमध्ये मागणी स्थिर आहे, त्याचबरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्या दर हे आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये सोळा रुपयापासून आपल्याला बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर चांगल्या आणि हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दोन रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला बटा बटाट्याच्या दरामध्ये पाहायला मिळते. इंदोर बटाट्यांची देखील आवक आपल्याला दिवसेंदिवस आपल्याला वाढतानाच पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये अठरा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते.